नमस्कार माझ्या छोट्या शूरवीरांनो. आजचा दिवस खूपच खास आहे बरं का, कारण आपण एक नवीन जादुई प्रवास सुरू करतोय रामायणाच्या अद्भुत कथांमधून. ही काही एक साधी गोष्ट नाही आहे हां, ही आहे गोष्ट एका दयाळू आणि शूरवीर राजकुमाराची. त्याचे नाव होते राम. त्याच्या बुद्धिमान आणि सुंदर राणीची सीतेची आणि त्यांच्या अशा साहसी कथांची जी जगाला सत्य, धैर्य आणि प्रेम शिकवून देईल. पण थांबा थांबा, सीता आणि रामला भेटण्यापूर्वी आपल्याला त्यांच्या आधी घडलेल्या काही गोष्टी जाणून घ्याव्या लागतील, कारण प्रत्येक मोठ्या गोष्टीची सुरुवात होते एका लहान पण फारच महत्त्वाच्या घटनेपासून. तर चला आज आपण रामायणातली पहिली कथा ऐकूया, एका साध्या पण महान मुलाची कथा, श्रवण. श्रवण कुमार हा एक असा मुलगा होता ज्याचे आपल्या आईवडिलांवरती प्रेम इतके होते की देवताही भावूक झाले. ज्याची गोष्ट राजा दशरथचं आयुष्य बदलून टाकणारी होती आणि पुढे रामाचे भविष्य घडवणार होती. तयार आहात का मग ही गोष्ट ऐकायला? चला तर मग एक दीर्घ श्वास घ्या आणि चला आपण निघूया त्या घनदाट जंगलात जिथून ही गोष्ट सुरू होते. फार फार पूर्वीची गोष्ट आहे. अयोध्या नावाच्या एक समृद्ध आणि सुंदर राज्यात एक शूर आणि दयाळू राजा राहत होता, राजा दशरथ. अयोध्या म्हणजे आनंदाचं शहर. सोन्याचे महाल, रंगबिरंगी बागा आणि गाणं म्हणणारे नाचणारे आनंदी लोक. नद्या चमकत, झाडं वाऱ्यांवर डोलत आणि प्रजेला आपल्या राजाचा अभिमान वाटायचा. राजा दशरथ यांच्या तीन राण्या होत्या. सर्वात मोठ्या म्हणजे की राणी कौशल्या, कोमल आणि सौम्य. दुसऱ्या राणी सुमित्रा, शांत आणि शहाणी. आणि तिसरी राणी राणी कैकई, धाडसी आणि योद्धा, ज्या रथ चालवायच्या आणि रणभूमीवरती पण लढायच्या. महालात हसू आणि प्रेम भरलेले होते. पण एक दिवस काहीतरी घडले जे राजा दशरथचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार होतं. एक सकाळी राजा दशरथ शिकार करण्यासाठी जंगलात गेले. मुलांनो, त्या काळी राजांना शिकार करणं खूप आवडायचं. राजा दशरथ धनुष्य आणि बाण घेऊन निघाले आणि एक हिरण शोधण्यासाठी जंगलातल्या आवाजांकडे लक्ष देत चालत होते.
त्याच वेळेस जंगलाच्या दुसऱ्या भागात एक तरुण मुलगा चालत होता. त्याचे नाव होते श्रवण कुमार. श्रवण कुठलाही राजपुत्र नव्हता बरं का. तो महालातही राहत नव्हता, ना त्याने सोन्याचे कपडे घातले होते, पण त्याचे हृदय हे सोन्याहून शुद्ध होते. त्याचे आईवडील वृद्ध होते आणि अंध पण होते आणि श्रवण त्यांच्यावर जीवापाड प्रेम करत होता. श्रवणने आपल्या वृद्ध आणि अंध मातापितासाठी एक आगळी वेगळी सवारी बनवली होती. ही सवारी एका वजन काट्यासारखी दिसत. त्याच्या दोन्ही टोकांवर दोन टोपल्या असायच्या. एका टोपलीत वडील बसायचे आणि दुसऱ्या टोपलीत त्याची आई बसायची. श्रवण ती सवारी खांद्यावर उचलून चालायचा आणि भजन म्हणत म्हणत त्यांना आनंदी ठेवायचा. त्या दुपारी त्याच्या आईवडिलांनी त्याला हळूच विचारले, बाळा, खूप तहान लागली रे, पाणी आणशील का? श्रवण हसला आणि म्हणाला, हो, मी आत्ता आलो. त्याला माहीत होतं की जवळच एक गारसर सरोवर आहे. तो त्या वाहत्या पाण्याच्या आवाजाकडे चालू लागला. दुसरीकडे राजा दशरथ अजूनही झाडामागे लपून हिरण शोधत होते. तेव्हा त्यांनी ऐकले, पाण्याजवळ काहीतरी हालचाल होते बरं का. त्यावेळी श्रवण हा सरोवराजवळ पोहोचला होता आणि पाणी भरत होता. राजांना वाटले हिरणच असणार. त्यांनी आपलं धनुष्य उचलले, दोरी ओढली आणि बाण सोडला. आणि मग शांतता पसरली. एक करुण किंकाळी जंगलभर उमटली. राजा गोंधळले, हे हे हिरण नाहीच. राजा धावतच सरोवराकडे गेले आणि तिथे पाण्याच्या काठावर एक मुलगा पडलेला होता. श्रवण आपली बाजू धरून बसला होता. त्याचा मातीचं भांडंसुद्धा बाजूला लोटून गेलं होतं. राजाच्या मनात धस्स झालं, देवा, मी हे काय केलं? ते धावतच श्रवणकडे गेले, त्याचा हात पकडला आणि म्हणाले, बाळा, मला माफ कर, मला वाटलं ते हिरण आहे. पण श्रवण रागवलेला नव्हता. त्याने हळू आवाजात सांगितलं, माझे आईवडील ते अंध आहेत, ते माझी वाट बघतायत. कृपया हे पाणी त्यांना देऊन या आणि सांगा मी त्यांच्यावर खूप प्रेम करायचो.
राजांनी ते भांडं उचललं. तेवढ्यातच श्रवण एक शांत हास्य देतो आणि हळूच आपले डोळे कायमचे बंद करतो. राजा दशरथ स्तब्ध झाले. जंगलात एकदम शांतता पसरली. राजा हळूहळू त्या झाडांमधून चालत त्या वृद्ध दाम्पत्याजवळ पोहोचले. आई वडिलांना आवाज ऐकू येताच त्यांनी विचारले, कोण आहे? श्रवण, तू आहेस का बाळा? राजा गुडघ्यांवर बसले आणि म्हणाले, मी मी तुमचा मुलगा नव्हे, पण तुमच्या मुलाने मला हे पाणी तुमच्यापर्यंत पोहोचवायला सांगितले आणि त्याचसोबत त्याचे सगळे प्रेमसुद्धा तुम्हाला द्यायला सांगितले. जंगलही क्षणभर थांबून ऐकत होते. श्रवणची आई आपल्या हृदयावर हात ठेवते आणि शांतपणे डोकं ठेवते. वडील अश्रूने डोळे भरून म्हणतात, आमचं जगच संपलंय, आमचा श्रवण हरपला. पण हे राजन, एक दिवस तुम्हालाही ही वेदना कळेल, जेव्हा तुम्हालाही तुमच्या पुत्रापासून दूर व्हावं लागेल. आणि ह्याच शब्दांनंतर पुन्हा एकदा जंगलात शांतता पसरली. श्रवणच्या आईवडिलांनी आपले अखेरचे श्वास घेतले होते. राजा दशरथ खूप दुःखी झाले. श्रवण आणि त्याच्या आईवडिलांचे अंतिम संस्कार त्याने पूर्ण सन्मान आणि प्रेमाने केले. पण त्याच्या वडिलांचे शब्द, वियोगाचा तो श्राप राजांच्या मनात कायमच राहिला. त्या दिवसानंतर राजा आणि त्याच्या राण्या रोज आपल्या अपत्याची प्रतीक्षा करत होत्या. पण वर्ष सरलीत आणि महालात तसाच शांत राहिला. अयोध्याच्या लोकांना अजूनही आपल्यावर राजावरती तेवढेच प्रेम होते, पण तेही वाट पाहत होते एका राजकुमाराची, एका आशेच्या किरणाची, जे अयोध्याचा वारसा पुढे घेऊन जाईल, राजा दशरथसारखी त्यांची मनापासून परत काळजी घेईल. पण अरे थोडं थांबा माझ्या लाडक्या शूरवीरांनो, एक गोष्ट लक्षात आली का? श्रवणच्या वडिलांनी जेव्हा श्राप दिला ते म्हणाले, एक दिवस राजा आपल्या मुलापासून दूर होईल. म्हणजे काय? राजा दशरथ यांना एक पुत्र तरी होणारच, तोही साधासुद्धा नाही, एक अतिशय खास पुत्र. कोण असेल तो? कधी होईल त्याचा जन्म आणि काय असेल त्याचे भाग्य? बरं बरं, हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला वाट पाहावी लागेल आपल्या पुढच्या भागासाठी, जिथे काही जादुई घडणार आहे अयोध्येच्या राजमहालात.
तोपर्यंत नेहमी प्रेमाने वागा आणि आपल्या आईवडिलांची नेहमी काळजी घ्या, जसं श्रवणने केलं. पुन्हा भेटूया माझ्या छोट्या शूरवीरांनो. रामायणाच्या पुढच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ती जादूची घंटी वाजवायलाही. आता सगळ्यांनी माझ्यासोबत अगदी आनंदाने म्हणा, जय श्रीराम.